चांगलं होईल.
तुम्ही काय एफर्ट्स लावले त्याच्यासाठी?
पहिल्यापासून चालूच आहे ना आपले, पण मधल्या सहा महिन्यात फक्त काम मागे पडली होती. हा विषय प्रस्ताव जुनाच आहे, त्याला यावेळेस गती मिळाली तर चांगलं होईल. आणि आयुक्तालयासाठी आपली केस फिट आहे, सरकार निर्णय घेत असेल तर स्वागत आहे.
सुप्रिया सुळेंनी ईव्हीएम बाबत शंका व्यक्त केली होती, पण आता त्यांनी घुमजाव केला आहे. त्या म्हणतायत की मी सुद्धा ईव्हीएमवर चार वेळेस निवडून आलेले आहे, त्यांना उपरती झाली असं म्हणाले.
हो, मग त्याला म्हणून देर आहे दुरुस्त आहे असं म्हणावं लागेल आपल्याला. चांगलंच झालं, उशिरा का होईना पण त्यांना शहाणपण सुचलं याच्यावर.
विभागीय आयुक्तालय
हां,
विभागीय आयुक्तालय.
झालं पाहिजे हीच आमची मागणी आहे ना. अहवाल आलेलाच आहे, निर्णय मीच घेतला होता. विभाग आयुक्तालय नांदेडला व्हावा हा निर्णय मी घेतला होता.
दोन मिनिट, दोन मिनिट.
काही राजकीय कारणामुळे तो मागे पडला. निर्णय झालेला आहे, फक्त अंमलबजावणी करायची ती.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मंत्री महोदय जे आहेत त्यांचा इन्व्हॉल्वेशनचा विषय येतोय, परंतु त्यांनी मंत्रिपदापासून दूर व्हावं विरोधी पक्ष मागणी करतायत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, कुठल्याही अशा गंभीर प्रकरणामध्ये असे बेछूट आरोप करण्यापेक्षा शेवटी चौकशी लावलेली आहे. चौकशीमध्ये जे स्पष्ट होईल त्याप्रमाणे निर्णय होईल. मग तो परभणीचा विषय असो किंवा बीडचा विषय असो, या दोन्ही प्रकरणामध्ये चौकशी अंती जे काय स्पष्ट होईल त्याप्रमाणे कारवाई अपेक्षित आहे.
माऊली, विचारा ना, विचारा रे.